बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये राबवण्यात आलाय निसर्ग अनुभव कार्यक्रम. विविध वन्य प्राण्यांचं दर्शन बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये राबवण्यात आलाय निसर्ग अनुभव कार्यक्रम पार पडलाय. यावेळी विविध वन्य प्राण्यांचं दर्शन पर्यटकांना झालंय. बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये 5 वनपरिक्षेत्र असून यामध्ये बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूरचा समावेश आहे. 44 मच्छानावर निसर्ग अनुभव कार्यक्रम राबवण्यात आला. त्यात 50च्या जवळपास पर्यटकांनी निसर्ग अनुभवाचा लाभ घेतला. यामध्ये नागपूर, वर्धा तसेच मुंबईपासून सुद्धा निसर्गप्रेमींचा सहभाग होता. यावेळी बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड आदी प्राण्यांचं दर्शन या पर्यटकांना झालं आहे. त्यासोबतच पाणस्थळातील प्राणी तसेच मांसभक्षक पक्षी दिसून आले असल्याचं बोर व्याघ्र प्रकल्प संचालक मंगेश ठेंगडी यांनी 17 मे रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास सांगितले.
बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये एकूण 5 वनपरिक्षेत्र आहेत. बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूर. ह्या पाचही वनपरिक्षेत्रामध्ये एकूण 44 मचानांवरती हा निसर्गानुभव 2025चा कार्यक्रम राबविण्यात आला. त्यात 50च्या जवळपास निसर्ग पर्यटकांनी ह्या निसर्गानुभव कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि यात बहुतांश जे निसर्गप्रेमी होते ते नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्हा, आणखी त्यात काही मुंबईपासून सुद्धा पर्यटक येऊन गेले होते. या निसर्गानुभव 2025मध्ये बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड इत्यादी प्राण्यांचं निसर्ग पर्यटकांना दर्शन झालं आणि त्यात मोरसुद्धा आहेत आणि इतर पाणस्थळातील प्राणी आणि रॅप्टर्स म्हणजे जे दुसऱ्या पक्ष्यांवरती किंवा मांसभक्षक पक्षी यांचंसुद्धा पर्यटकांना दर्शन झालेलं आहे.